प्रसिद्ध अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक यांना या कारणामुळे गमवावे लागले होते स्वतःचे घर. चला तर पाहूया कोणते आहेत ते अभिनेते. भारतीय सिनेमासृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक म्हणून महेश कोठारे यांच्याकडे आज पाहिले जाते. महेश कोठारे यांना घरातून अभिनयाचे बाळकडू मिळाले होते. त्यांचे वडील अंबर कोठारे हे प्रसिद्ध अभिनेते आहेत, तर आईसुद्धा या अभिनेत्री आहेत. महेश कोठारे यांनी छोटा जवान या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पहिले पाऊल टाकले. राजा और रंक, मेरे लाल या चित्रपटामध्ये ते बालकलाकाराच्या रूपात काम केलं. शुभमंगल सावधान, झपाटलेला धूमधडाका, माझा छकुला, झपाटलेला टू, जबरदस्त या मराठी चित्रपटासोबतच त्यांनी मासूम, लो मैं आ गया आणि खिलौना बना खलनायक या हिंदी चित्रपटांचेही दिग्दर्शन केले. मराठी चित्रपटसृष्टीचे आघाडीचे अभिनेते, दिग्दर्शक म्हणून त्यांच्या नावाची गणना आज केली जाते. पण हे यश त्यांना सहजासहजी मिळालेले नाही. आई-वडील दोघेही कलाक्षेत्रात असून देखील त्या क्षेत्रात स्वतःचे वेगळे अस्तित्व निर्माण करण्यासाठी त्यांना बरीच मेहनत घ्यावी लागली. तसेच बराच संघर्षालाही सामोरे जावे लागले. महेश कोठारे यांचे आई-वडील दोघेही कलाक्षेत्रातील असल्याने ते चित्रपटांकडे वळले. छोटा जवान, राजा और रंक मधून लहानपणीच त्यांनी अभिनयाला सुरुवात केली. परंतु मोठेपणी हिरो म्हणून त्यांचे चित्रपट एका पाठोपाठ ते फ्लॉप होत गेले. अशा काळात वकिलीचे शिक्षण त्यांनी घेतले होते आणि मग त्यांनी काही काळ वकिली देखील केली. पण अपयशाने हार मानायची नाही असा त्यांचा स्वभावच होता, असे महेश कोठारे यांनी एका मुलाखतीत म्हणाले होते. हिरो म्हणून फारसे यश मिळत नसल्याने महेश कोठारे यांनी स्वतः चित्रपट बनवायचे ठरवले. पण चित्रपट बनवण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे पैसेच नव्हते. म्हणून त्यांनी त्यांच्या एका मित्राकडून वीस हजार रुपये उसने घेतले आणि एका निर्मात्याकडून प्यार किये जा या हिंदी चित्रपटाचे हक्क विकत घेतले आणि त्याचा मराठीत रिमेक बनवला. हा चित्रपट होता धूमधडाका. हा चित्रपट साकारल्यावर मराठी चित्रपटसृष्टीत एकच धुमधडाका उडाला आणि महेश कोठारे दिग्दर्शक म्हणून नावारूपास आले. महेश कोठारे यांनी हिंदीत मासूम हा चित्रपट दिग्दर्शित केला होता. हा चित्रपट यशस्वी ठरल्यानंतर हिंदी हिंदी चित्रपटाची निर्मिती करण्याचा त्यांनी निर्णय घेतला.
लो मैं आ गया हिंदी चित्रपटाची निर्मिती केली. या चित्रपटाकडून त्यांना खूप अपेक्षा होत्या, पण दुर्दैवाने हा चित्रपट फ्लॉप ठरला. या चित्रपटाच्या अपयशाने ते आर्थिकदृ दृष्ट्या वीस वर्ष मागे गेले. कर्जाची परतफेड, घराच्या जबाबदाऱ्या पार पाडताना त्यांची तारेवरची कसरत करावी लागत होती, असे महेश कोठारे यांनी एका मुलाखतीत सांगितले होते. जुन्या आठवणींना उजाळा देताना महेश कोठारे यांनी एका मुलाखतीत सांगितले की हिंदी चित्रपटाच्या निर्मितीत खूप नुकसान सहन करावे लागले होते. एक वेळ अशी आली होती की कोल्हापूरवरून चित्रपटाच्या शूटिंगवरून मुंबईला परतताना त्यांच्याजवळ त्यांचे स्वतःचे घर देखील उरले नव्हते. पछाडलेला, खबरदार यांच्या यशानंतर हळूहळू गाडी त्यांची रुळावर आली होती. असं होतं महेश कोठारे यांचं संघर्षमय जीवन. परंतु या संघर्षमय जीवनातून आज ते एक दिग्दर्शक, निर्माते, अभिनेते म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. तुम्हाला महेश कोठारे यांचे कोणते चित्रपट आवडतात? कमेंटमध्ये नक्की सांगा.